तांत्रिक बिघाडामुळे मोनोरेलची वाहतूक ही सध्या ठप्प झालेली आहे. संत गाडगेबाबा स्टेशन ते चेंबूरपर्यंत ही वाहतूक बंद आहे. मेट्रो एक पाठोपाठ आता मोनोरेलची वाहतूक सुद्धा विस्कळीत झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेश बागल. महेश, काय नेमके अपडेट्स आहेत? मेट्रो पाठोपाठ आता मोनोची सुद्धा वाहतूक विस्कळीत झाली आहे, प्रवाशांचे हाल होत आहेत.
नक्कीच आठवड्याच्या पहिल्या दिवशी हार्बर मार्गावर लो-, लोकलचा खोळंबा झालेला होता. त्यानंतर प-, घाटकोपर वर्सोवा मेट्रो रेल्वे विस्कळीत झाली होती आणि आता मोनो बंद पडल्याची माहिती समोर येत आहे. संत गाडगेबाबा चौक ते चेंबूर दरम्यानची वाहतूक ठप्प झाल्याची माहिती समोर येते आणि का-, तांत्रिक कारण, कारण याचं सांगितलं जात आहे. लवकरात लवकर हे ता-, तांत्रिक, अ, कारण जे आहे ते शोधून, अ, दुरुस्ती करून मोनोची सेवा ही पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न असल्याचं प्रशासनाकडून सांगितलं जात आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.